नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संख्याज्ञान या घटकातील आज आपण दुसरा उपघटक पाहत आहोत, तो म्हणजे दहा अंकी संख्या, दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन करणे. या संख्याज्ञान घटकाला बारा टक्के वेटेज आहे, म्हणजेच त्यावर सहा प्रश्न येतात. त्यातील जो पहिला भाग आहे रोमन संख्या आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह, यावर मी तीन व्हिडिओ बनवलेले आहेत. तिन्ही व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. उपघटकावर जवळपास याचे तीन उपप्रकार पडतील, त्यातले आपण तीनही उपप्रकार या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. थोडासा महत्त्वाचा घटक आहे हा. कसं होतं, आपण अभ्यास करत असताना काही ज्या चुका होऊ शकतात ते या घटकामध्ये काही चुका आपल्या सहज होऊ शकतात, ज्या चुका आपल्याला टाळता येऊ शकतात. म्हणजे काय होऊ शकतं, संख्यांचं लेखन करत असताना त्यांचा जो स्थान आहे प्रत्येक अंकाचं, ते स्थान लक्षात घेणं गरजेचं आहे. शिवाय या घटकामुळं बाकीचं गणित सुद्धा तुमचं पक्कं होणार आहे. म्हणजे हा जर एकदा कन्सेप्ट क्लिअर झाला, ही संकल्पना जर तुम्हाला व्यवस्थित समजली तर बाकी गणित आणि बुद्धिमत्तेचा बराचसा भाग तुमचा या घटकामुळे सोपा जाणार आहे. त्यामुळे हे थोडंसं आपण काळजीपूर्वक पाहूया. यामध्ये बघा, दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन करणे हा घटक पाचवीला आहे. ज्या जिल्ह्यामध्ये चौथीच्या प्रज्ञाशोध परीक्षा होतात, जसं की सिंधुदुर्गामध्ये doctor A P J Abdul Kalam प्रज्ञाशोध परीक्षा आहे, तशा पद्धतीच्या काही जिल्ह्यामध्ये परीक्षा होतात, तर त्यांना सहा अंकी संख्यांचे लेखन व वाचन करणे हा भाग आहे. म्हणजे हा घटक बघितला असताना दोन्ही इयत्तांचा आपल्याला कव्हर करता येईल. तर इथे जो मी तक्ता दिलेला आहे, हा जो तक्ता आहे तुम्हाला रात्री झोपेतून बारा वाजता जरी उठवलं आणि एकक पासून अब्जपर्यंतचे स्थान क्रमाने सांग म्हटलं तर ते सांगता आले पाहिजे. एकक, दशक, शतक, हजार, हजारलाच काही वेळा आपण सहस्त्र असं सुद्धा म्हणतो. म्हणजे याचे दोन्ही नाव आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. त्यानंतर दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज. हा जर एकदा क्रम तुमच्या लक्षात आला तर तुम्हाला प्रत्येक वेळी संख्या लेखन करणे, वाचन करणे किंवा संख्याचं ज्ञान होणे हे अगदी सहज सोपं होणार आहे. याच्यामध्ये बघा, मुख्यतः शेवटचे जे तीन अंक असतात त्याचा एक गट पडतो, गट क्रमांक एक. आता त्याच्यात शेवट म्हणजे शेवटच्या तीन अंकाचा म्हणजे एकक, दशक, शतक या तीन अंकांचा मिळून एक गट होतो. तिथून पुढे दर दोन अंकाचा प्रत्येक गट होत असतो. म्हणजे इथं गट क्रमांक दोन, लक्ष दशलक्ष एकत्र वाचायचं, गट क्रमांक तीन, कोटी दशकोटी गट क्रमांक चार आणि पुढे अब्जसाठी गट क्रमांक पाच. इथे काय करायचं, तीन पै शेवटचे तीन अंक संपले की इथे एक स्वल्पविराम द्यायचा म्हणजे कॉमा द्यायचा. नंतर प्रत्येक दोन अंकानंतर कॉमा देत चालायचं पुढे पुढे, म्हणजे काय होईल, तुम्हाला त्या संख्येचा गट लक्षात येईल. आता काही संख्या आपण प्रत्यक्ष उदाहरणासह पाहूया. संख्यांचं लेखन करत असताना मोठ्या स्थानाकडून छोट्या स्थानाकडे अंक लिहित जायचं. एखाद्या ठिकाणी एखाद्या स्थानाचा अंक दिला नसेल तर त्या ठिकाणी शून्य लिहायचा, हे नीट लक्षात घ्या. आता बघा, पाच अब्ज म्हणजे अब्जचा गट, पाच अब्जमध्ये इथे पाच लिहिले. बारा कोटी, बारा कोटी म्हणजे दशकोटी आणि कोटी हे दोन्ही मिळून इथं हा कोटीमध्ये घ्यायचा आहे. मग इथं बारा कोटी, याच ठिकाणी जर समजा दोन कोटी म्हटलं असतं तर इथं शून्य दोन आले असते. या संख्या धरत असताना दोन अंकी संख्या धरायच्यात सगळ्या. मग ज्या एक अंकी संख्या असतात त्या शून्य एक, शून्य दोन, शून्य तीन अशा धरून त्या संख्या लिहायच्या असतात. त्याच्यानंतर लक्षमध्ये काय बघा, सव्वीस लक्ष छत्तीस हजार म्हणजे हजार आणि दश हजार मध्ये लिहायचं, सातशे शतक मध्ये सात आणि बासष्ट. तर अशा पद्धतीने या संख्येचं लेखन होईल. तर पुढची संख्या लिहित असताना चार अब्ज नव्वद लक्ष सहा हजार चारशे पाच. बघा एक दोन तीन चार, चारच झाले आपले, पाच गट होतात म्हणजे कुठला तरी एक गट आलेला नाही. तर याच्यामध्ये कोटीचा गट आलेला नाही. मग अगोदर अब्जामध्ये लिहा चार. आता कोटीमध्ये काहीच दिलं नाही, अब्जावरून डायरेक्ट आपण कुठे जातोय, लक्षवर. मग कोटीमध्ये दोन्ही कोटीमध्ये शून्य लिहून टाका, कारण रिकामं स्थान ठेवायचं नाही आणि लक्षाचं कोटीमध्ये लिहायचं नाही. लक्षमध्ये बघा नव्वद लक्ष म्हटले, नव्वद म्हटले ना म्हणजे नऊ आणि शून्य, मग दोन अंक आले बरोबर. इथे एकच अंक येत असेल तर पहिला शून्य लिहायचा, इथं नव्वद म्हटल्यामुळं दुसरा शून्य लिहिला आपण. सहा हजार, आता इथे बघा सहा हजार आलेला आहे म्हणजे सहा हजार, दश हजार आणि हजार या दोन स्थानामध्ये लिहायचे. तर इथं लिहित असताना कसं लिहिता येईल, शून्य सहा आणि चारशे पाच, चारशे म्हणजे शतकमध्ये चार, पाच लिहायचे. इथे सुद्धा लिहिताना तसंच लिहिलं पाहिजे, शून्य पाच म्हणजे दशकमध्ये काही नाही, एककमध्ये पाच आहेत. तर अशा पद्धतीने ही संख्या त्याचं अंकामध्ये लेखन होईल. पुढे बघा इथे एक संख्या दिलेली आहे आठ दोन आठ शून्य शून्य आठ शून्य दोन आठ. या संख्येचं वाचन करायचं, मध्ये यांनी कॉमा दिला नाही, काही दिलं नाही. आपण काय करायचं, मी जसं सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे बघा एक दोन तीन नंतर कॉमा, एक दोन नंतर कॉमा, परत दोन नंतर कॉमा आणि या ठिकाणी अशा पद्धतीचे कॉमे आले. तर संख्या कशी तयार झाली बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी, ब्याऐंशी कोटी ऐंशी लक्ष आठ हजार अठ्ठावीस. आता हेच जर लिहिले इथे बघा, ब्याऐंशी कोटी ऐंशी लक्ष आठ हजार अठ्ठावीस, तर ही संख्या तयार झाली. पुढचा प्रश्न बघा, सर्वात लहान आठ अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या. आता सर्वात लहान आठ अंकी संख्या म्हटले म्हणजे बघा एकक दशक शतक हे तीन झाले, चार पाच सहा सात आठ, म्हणजे कोटीपासून पुढं. मग कोटीपासून पुढं सर्वात लहान आठ अंक लिहित असताना सुरुवातीला एक लिहायचा आणि त्याच्यावर सात शून्य द्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात. आता इथे बघा तीन अंकानंतर कॉमा, परत दोन नंतर कॉमा, नंतर दोन नंतर कॉमा, म्हणजे एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी, एक कोटी संख्या तयार झाली. याच्यापेक्षा एकने लहान म्हणजे सर्वात लहान जर आठ अंकी ही असेल तर त्याच्यापेक्षा लहान ही सात अंकी येणार आहे. आणि ह्याच्यातून जर एक वजा केला तर बाकीचे सगळे नऊ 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 येतील. वजा एक केला तर नऊ सात वेळा येईल, दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. अशा पद्धतीचं हे सोपं उत्तर आहे. पुढं बघा काय म्हटलंय, सर्वात मोठ्या दहा अंकी संख्येचे वाचन. म्हणजे सर्वात मोठे दहा, हे दहा अंक आहेत, म्हणजे सर्वात मोठी म्हणजे सगळ्या ठिकाणी नऊ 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 येतील. मग ह्याचं वाचन हे सहज सोपं आहे. नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे हे कोटी आणि दसकोटी मिळून त्याला कोटी म्हणायचंय. दशलक्ष आणि लक्ष मिळून लक्ष, दश हजार हजार मिळून हजार, शतकचे स्वतंत्र वाचायचे आणि पुढचे एकक दशकचे स्वतंत्र वाचायचे. अशा पद्धतीचं संख्येचं वाचन करता आलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सर्वात मोठ्या आठ अंकी संख्येपेक्षा एकने मोठी असणारी संख्या, म्हणजे आठ अंकी संख्या सर्वात मोठी म्हटले म्हणजे आठ वेळा काय घ्यायचंय, नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बघा तीन दोन दोन, नऊ कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. ह्याच्यात काय करा म्हटले त्यांनी, एकने मोठी म्हणजे एक मिसळायचा, म्हणजे काय होईल, ही जर आठ अंकी असेल तर नऊ अंकी सर्वात लहान संख्या तयार होईल. म्हणजेच एक लिहून पुढं आठ, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे नऊ अंकी तयार झाली. हे तीन, हे दोन, हे दोन, म्हणजे दहा कोटी एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी दस कोटी, दहा कोटी ही संख्या तयार झाली. आता या भागामधला, या उपघटकामधला आपण एक भाग बघितला, संख्येचं वाचन आणि लेखन करणं. स्कॉलरशिपला काय केलं जातं, तुम्हाला एखादा घटक कितपत समजलेला आहे अशा पद्धतीनं प्रश्न विचारले जातात. तर या प्रश्नामध्ये बघा काय आहे, सर्वात लहान पाच अंकी संख्या, सर्वात लहान घ्यायची पाच अंकी संख्या आणि सर्वात मोठी चार अंकी संख्या यांची बेरीज किती येईल. सर्वात मोठी चार अंकी संख्या लिहा, सर्वात लहान पाच अंकी संख्या लिहा, एका खाली एक लिहा, त्यांची बेरीज करा आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. कोणाचं उत्तर बरोबर येतं ते आपण पाहूया. पहा, दुसरा महत्त्वाचा यातला उपभाग असा आहे की एक दशक म्हणजे किती एकक, दशक म्हणजेच दहा आणि एकक म्हणजे एक, म्हणजे एका दशकामध्ये एकक किती बसतात, म्हणजे दहा रुपयाची एक नोट म्हणजे एक रुपयांची किती नाणी. एक दशक म्हणजेच दहा एकक. मग एक शतक म्हणजे किती दशक, म्हणजे एक शंभर रुपयाच्या एका नोटेमध्ये दहा रुपयाचे किती नोटा बसतात, तर दहा नोटा बसतात, म्हणजे दहा दशक. एक हजार म्हणजे किती शतक, एक हजार म्हणजे दहा शतक. एक दश हजार म्हणजे दहा हजार. एक लक्ष म्हणजे किती दश हजार, दहा दहा हजाराचे किती टप्पे येतील, दहा टप्पे. एक दशलक्ष म्हणजे त्याच्यात किती लक्ष असणार, दशलक्ष याचाच अर्थ दहा लक्ष म्हणजेच दहा उत्तर याचं पण. एक कोटी म्हणजे दहा दशलक्ष म्हणजे दहा दहा लाखाचे दहा भाग झाले की एक कोटी होणार. आणि एक दशकोटी म्हणजे दहा कोटी आणि एक अब्ज म्हणजे दहा दशकोटी, बरोबर. म्हणजे दशकोटीचे दहा दहा कोटीचे दहा भाग झाले का एक अब्ज होणार, म्हणून याला दशमान परिमाणे असं म्हणतात. तर या ज्या संख्या आहेत हे याचं उत्तर, याचे प्रश्न कसे येऊ शकतात असं इतकं सहजपणे येणार नाही. आता आपण काय केलं, त्याच्या जवळचं स्थान बघितलं. ज्यावेळी आपण उजवीकडून डावीकडे येतो त्यावेळी कुठेही तुम्ही एक लिहा, समजा इथे एक लिहिला तर त्याच्या पुढं याचं रूपांतर ह्याच्यात करत असताना पुढं दहा येतात, एवढं लक्षात ठेवा. एक कोटी म्हणजेच किती शतक, मग ही संख्या ह्याच्यात लिहून घ्या, एक कोटी. आता आपल्याला काय विचारलेलं आहे, ह्याच्यात किती शतक आहेत, एक कोटी म्हणजे किती शतक असा प्रश्न येऊ शकतो. तर अशा वेळी एकदम सोपी ट्रिक तुम्हाला सांगतो. शतक कुठं म्हटलंय, या ठिकाणी म्हटलंय. शतकच्या पुढची रेष बघायची, पुढची, आणि इथून पाठीमागे यायचं. इथून पाठीमागं म्हणजे शतकाचा जो अंक असेल तो गृहीत धरून मागचे सगळे अंक मोजायचे. म्हणजे इथं किती संख्या तयार होते बघा, एक दोन तीन चार पाच सहा अंकी, म्हणजेच एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एक लक्ष, म्हणजे एक लक्ष शतक, एक लक्ष शतक म्हणजेच एक कोटी.
म्हणजे इतकं सोपं आहे. आता दुसरा एक प्रश्न बघूया. एक लक्ष म्हणजेच किती दशक, म्हणजे आपल्याला आता काय बघ-, बघायचंय, एक लक्ष म्हणजे इथं किती शून्य आहेत बघा, पाच. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, लक्षमध्ये एक, इथून पुढं. आता दशक विचारलेत ना, तर दशक पासून मागे बघा किती आहेत, दशकच्या त्या अंकापासून मागचे पकडायचे, म्हणजे फक्त शेवटचा एक शून्य कमी होईल. एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे दहा हजार. म्हणजे इथं काय करायचं, तिथून मागचे सगळे पकडायचे, पुढचं सोडून द्यायचं आणि एकक दशक मोजताना इथून सुरू करायचं एकक दशक, म्हणजे ही संख्या आपल्याला मांडायची आहे. तर अशा पद्धतीने हे एखाद्या कुठल्याही संख्येमध्ये किती, आता हे बघा हाच प्रश्न आपण असा घेऊया, एक लाख म्हणजे किती दशक, किती एकक, किती शतक, किती हजार आणि किती दश हजार. तर एक ल एक लक्ष म्हणजेच आता एकक लिहित असताना एक लाखच येणार, कारण एक लाख एकक म्हणजेच एक लक्ष, बरोबर. त्याच्यानंतर शतक लिहिताना दशकचं आपण बघितलेलं आहे, दशकचं किती आलं उत्तर, दहा हजार, म्हणजे दहा हजार दशक. त्याच्यानंतर शतक मध्ये बघा, शतक पासून इकडचे मोजा म्हणजे एक, एक हजार, फक्त एक हजार शतक. हजार बघा, हजार किती असणार, इथून इकडचे म्हणजे शंभर हजार म्हणजेच एक लाख, आणि दहा दश हजार मगाशी आपण बघितलंय ना, दहा दश हजार म्हणजेच एक लक्ष, म्हणजे एक लक्ष म्हणजेच दहा दश हजार. म्हणजे अशा पद्धतीचे एखाद्या संख्येचे रूपांतरण हे वेगवेगळ्या परिमाणामध्ये कसे करता येतील हे आपल्याला यावरून लक्षात आलेलं आहे. अशा पद्धतीचा कसाही जरा प्रश्न विचारला, कसं होतं, पर्याय तुम्हाला दिले जातात, मग कधी कधी सगळे पर्याय बरोबर असतात म्हणून वरील सर्व पर्याय बरोबर असं येऊ शकतं उत्तर, किंवा एखादाच पर्याय त्यातला अशा पद्धतीने येऊ शकतं. म्हणजे एक लाख म्हणजेच किती शतक, किंवा याला इथं एक हजार शतक उत्तर येणार आहे तर शंभर शतक बरोबर असेल का, मग तो पर्याय चुकीचा असणार आहे. मग जिथं शंभर एक हजार शतक असतील तेच बरोबर असणार आहे, बाकीचं चूक. किंवा शंभर हजार असेल तर ते बरोबर असणार आहे, किंवा दहा हजार दशक असेल तर तो उत्तर बरोबर असणार आहे. अशा पद्धतीचा हा दुसरा भाग झाला. यातला तिसरा भाग आपण पाहतोय म्हणजे शतक, हजार, लक्ष, कोटी, अब्ज या ज्या संकल्पना आहेत याचा पाव भाग म्हणजे किती, अर्धा भाग म्हणजे किती, पाऊण भाग म्हणजे किती, सव्वा, दीड, पावणे दोन, अडीच, साडेतीन, साडेचार वगैरे असं किती येऊ शकतं. तर अशा पद्धतीने हा जर चार्ट एकदा आपण बघितला तर अशा पद्धतीचा कुठलाही प्रश्न आला तर तुमचा शंभर टक्के चुकणार नाही. आता बघा, एक शतक हे आहे शतक, इकडचं वाचून ह्याच्या पुढे हे वाचायचं. पाव शतक, एक शतक म्हणजे शंभर, मग पाव शतक म्हणजे पाव भाग करत असताना त्याचे चार भाग करायचे असतात आणि त्यातला एक भाग घ्यायचा असतो.
मग शतकाचा पाव भाग म्हणजे किती सांगा? पंचवीस, कारण पंचवीसचे चार भाग तयार होतील आणि त्यातला एक भाग घेतला. अर्धा म्हणजे दोन भाग म्हणजे पंचवीस आणि पंचवीस तर पन्नास येतील. पाऊण भाग म्हणजे तीन भाग म्हणजे पंच्याहत्तर. सव्वा म्हणजे एक पूर्ण आणि पाव भाग, एक पूर्ण म्हणजेच किती शंभर आणि पाव भाग म्हणजे किती पंचवीस म्हणजे एकशे पंचवीस. सव्वा शतक म्हणजे एकशे पंचवीस. दीड शतक म्हणजे एक शंभर आणि पन्नास म्हणजे एकशे पन्नास. पावणे दोन शतक म्हणजे एक शतक पूर्ण आणि पुन्हा पाऊण शतक म्हणजे पाऊण म्हणजे पंच्याहत्तर आणि एक म्हणजे शंभर असे एकशे पंच्याहत्तर. अडीच शतक म्हणजे इथं आता सव्वा दोन शतक मी का घेतलं नाही, कारण इथं सव्वा शतक आलेलं आहे ना. सव्वा दोन म्हणजे दोन पूर्ण दोनशे येईल आणि पंचवीस दोनशे पंचवीस, तर अडीचचं किती येईल बघा, दोन पूर्ण म्हणजे दोनशे आणि अर्धा भाग म्हणजेच पन्नास, दोनशे पन्नास. साडेतीन तीन पूर्ण आणि अर्धा भाग म्हणजे तीनशे पन्नास. आता पुढे किती घेऊ शकतो, साडेचार, साडेपाच, साडेसहा, जितकं साडे साडे आलं म्हणजे पन्नास आलं आणि ते पुढचा जो आकडा असेल तो त्याच्या मागे लिहायचा. पुढे बघा हजारचं लिहित असताना इथं हजारचे चार भाग करायचे. हजारचे चार भाग केल्यावर किती होतात, दोनशे पन्नास दोनशे पन्नास म्हणजेच अडीचशे अडीचशेचे चार भाग होतील. पाव भाग म्हणजेच अडीचशे म्हणजेच दोनशे पन्नास. अर्धा भाग म्हणजे पाचशे, पाऊण भाग म्हणजे सातशे पन्नास, अर्धा आणि पाव एकत्र करायचा. सव्वा भाग म्हणजे एक हजार पूर्ण आणि दोनशे पन्नास. असा प्रश्न बऱ्याच वेळा येऊ शकतो. एक हजार दोनशे पन्नास या संख्येचं वाचन खालीलपैकी कशा पद्धतीने आपण करू शकतो, तर तिथं मग दिलेलं असतं तुम्हाला सव्वा हजार, असं तर आलं तरी हजार हे उत्तर बरोबर आहे. दीड हजार करता एक हजार पूर्ण पाचशे, दीड म्हणजे एक पूर्ण प्लस अर्धा म्हणजे पूर्ण म्हणजे एकशे पन्नास, अडीच एक भाग म्हणजे पंचवीस लाख, त्यानंतर अर्धा भाग म्हणजे पन्नास लाख, पाऊण भाग म्हणजे पंच्याहत्तर लाख, सव्वा भाग म्हणजे एक कोटी पंचवीस लाख, दीड कोटी एक कोटी पन्नास लाख, पावणे दोन कोटी एक कोटी पूर्ण आणि पंच्याहत्तर लाख, अडीच कोटी दोन कोटी पूर्ण आणि पन्नास लाख, साडेतीन कोटी, तीन कोटी पूर्ण आणि पन्नास लाख, साडेचार कोटी, चार कोटी पूर्ण आणि पुढं पन्नास लाख. तर अशा पद्धतीनं हा जो तक्ता तयार केला आहे, अब्जचा जे तक्ता आहे ते तुम्ही तयार करायचा आणि जर तुम्हाला जमत नसेल तर तशी कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर त्या कमेंट बॉक्समध्ये देईल. तर अशा पद्धतीनं हा जर तक्ता तुम्ही लक्षात ठेवलात आणि याच्यावरचे जर प्रश्न काही आले तर तुम्ही ते सहज सोडू शकाल. तर या दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन यावर आधारित सराव चाचण्यांचा एक मी प्रश्नावली या ग्रु या व्हिडिओच्याच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला टच करा आणि ती प्रश्नावली पूर्ण सोडवा. तुमच्यासाठी आपण शिष्यवृत्तीचा संपूर्ण भाग पाहणार आहोत. यासाठी हे व्हिडिओ तयार करत असताना बराचसा वेळ द्यावा लागतो. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, जे चॅनल ओपन केल्यानंतर त्या चॅनलला कृपया सर्वांनी सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं माझा जो उत्साह आहे तो शंभर टक्के वाढणार आहे आणि त्यामुळं तुम्हाला जास्तीत जास्त मला मटेरियल देता येईल किंवा जास्तीत जास्त अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवता येईल. अशा पद्धतीने या घटकावरचे सर्व प्रश्न सोडवा. त्यातले प्रश्न काही जर अवघड वाटले तर मला कळवा, मी त्याच्यावर सोल्युशन देईल. धन्यवाद.